मनमाड येथे भगवान गौतम बुद्ध यांच्या अस्थि कलशाचे मोठे उत्साहात स्वागत. मनमाड, रविवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नागपूर येथून आलेल्या अस्थि कलशाचे मनमाड नगरीमध्ये भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. यावेळी भंते शाक्यपुत्र अमृतानंद बोधी रांजणगाव, भंते आनंद सुमन सिरी कोपरगाव यांच्या प्रमुख उपस्थितीत अस्थि कलशाचे पूजन करण्यात आले. कोपरगावचे उपासक म्हणून आयुष्यमान अरविंद विघे, माजी नगरसेवक कोपरगाव, आयुष्यमान दगुजी साबळे, आयुष्यमान विजय भानकर, आयुष्यमान अनिल नवगिरे पत्रकार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पंचक्रोशीतील व मनमाड शहरातील उपासक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे आयोजक म्हणून सुगंध कुटी बुद्ध विहारचे व्यवस्थापक आयुष्यमान भाऊ डावरे, आयुष्यमान उमेश पाठक, आयुष्यमान आनंद शिनगारे, आयुष्यमान शैलेश चंदन, आयुष्यमान जीवन कदम, आयुष्यमान चंद्रकांत निकम, आयुष्यमान विशाल निकम, आयुष्यमान डॉक्टर संतोष पगारे आदींनी कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता परिश्रम घेतले. Samrat News करिता उपसंपादक अनिल नवगिरे, कोपरगाव.